नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कोर्टाचा आदेश आणि RT 2009 महाराष्ट्रात लागू झाला 2010ला. TET शिक्षकांना शिक्षक म्हणून राहण्यासाठी आणि पदोन्नतीसाठी पात्रता होणं अनिवार्य किंवा बंधनकारक करण्यात आलंय. 1 सप्टेंबरला हा निर्णय झाला आणि 1 सप्टेंबर 2027 पर्यंत 2 वर्षात तुम्हाला TET पात्र होणं बंधनकारक करून टाकलं. यावरती बरेचसे व्हिडिओ घेतले, पण आजच्या व्हिडिओमध्ये मी दाखवतोय, शेवटपर्यंत बघा, तुम्हाला कळेल की काय घडतंय ह्या गोष्टी, का बरं होत आहे ह्या गोष्टी आणि का नवीन नवीन जबाबदारी ह्या शिक्षकांवरती टाकली जाते. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारच्या शिक्षकांमुळेच मी तुम्हाला जे दाखवणार आहे पुढे ते नीट बघा. अशा प्रकारच्या शिक्षकांमुळेच काय होतंय, सर्व शिक्षकांना TET द्यावी लागते. तिकडे जाण्यापूर्वी मी तुम्हाला थोडक्यात प्रमोशनल ॲक्टिव्हिटी करतोय की तुम्हाला जर शिक्षक म्हणून TET द्यायची असेल, सेल्फ स्टडी करत असाल तर वेल अँड गुड आहे, आणि मार्गदर्शनाची गरज असेल तुम्हाला आचार्य बॅच अवेलेबल आहे आणि फ्रेशर विद्यार्थ्यांना द्रोणा बॅच पण अवेलेबल आहे, CTची बॅच पण अवेलेबल आहे, CTT plus TETची बॅच पण अवेलेबल आहे. ज्या बॅचेस तुम्हाला हवं त्या वेळेमध्ये हवं तेव्हा किती वेळेस तुम्ही पाहू शकता. ओके, आता मुख्य मुद्द्याकडे तुम्हाला घेऊन जातो. मग TET बंधनकारक का करण्यात आली आहे? बघा, जसं का तुम्हाला RT मधनं 25% बघा जागा भरल्या जातात. प्रायव्हेट इंग्लिश मिडियम स्कूल आहे, प्रायव्हेटच्या ज्या स्कूल आहे प्रायव्हेटमध्ये, त्यामध्ये RTच्या अंतर्गत 25% जागा या भरल्या जातात, जी गव्हर्नमेंट कोठ्यातनं किंवा त्याला म्हणूया आपण गव्हर्नमेंट त्याचं पेमेंट करतं, गव्हर्नमेंट त्याचं शिक्षणाचा खर्च घेतं. मग ह्या जागा भरल्या जातात प्रायव्हेट स्कूलमध्ये. मग ह्या प्रायव्हेट स्कूलमध्ये कोण शिकवतं? मग त्या ठिकाणी असणारा शिक्षक TET पात्र आहे का? त्याच्याशी काही घेणं नाही, त्याच्याशी काही घेणं नाही, ते विचारलं पण जात नाही. बरं, हा पहिला. दुसरा मुद्दा, 14 वर्षावरील विद्यार्थ्यांना RT लागू नाहीये. मग 14 वर्षानंतर विद्यार्थ्यांना जे शिकवणारे शिक्षक आहे त्या विद्यार्थ्याला असं वाटत नाही का RTच्या अंदर आम्हाला हक्क आहे, आम्हाला की आम्हाला पात्र शिक्षकाकडून शिकवलं पाहिजे? 14 वर्षानंतर ह्या मुलांना वाटणार नाही का? हा एक प्रश्न. आता हा प्रश्न किती महत्वाचा आहे तुम्ही मला सांगा कमेंटमध्ये, नाहीये का? त्यानंतर प्रायव्हेट स्कूल जे आहे, प्रायव्हेट स्कूलला शिकवणारे जी टीम आहे, शिकवणारे ज्या फॅकल्टी, जे शिक्षक आहेत त्याच्या बाबतीत काहीच नियम नाही का? तिथे भरती करताना तुम्हाला प्रायव्हेटमध्ये घेत असताना TET पात्रतेसंदर्भात काही आहे का नाही निकष? जसं की माझ्या शहराच्या आजूबाजूला भरपूर साऱ्या अशा प्रायव्हेट स्कूल आहे, CBSE pattern आहे, स्टेट बोर्ड आहे, इंग्लिश मिडियम आहे, मराठी मिडियम आहे, सेमी मिडियम आहे, तिथे मात्र असं काही नाही आहे. TET पात्र शिक्षक पाहिजे काही आहे का? नाही आहे. कॉन्ट्रॅक्ट भरतीवरती तुम्ही शिक्षक भरती करतात, अजूनही काही ठिकाणी कॉन्ट्रॅक्ट भरतीवर शिक्षक आहेच ना, तिथे कुठे लागू आहे? सो मग हा अट्टहास तुम्ही जो लावलेला आहे 1 ते 8च्या गव्हर्नमेंट स्कूलला सगळ्यांनाच म्हणजे की तुम्हाला TET पात्रता लागणार आहे. का लागतंय? मग आता एक छोटासा व्हिडिओ मी तुम्हाला दाखवतो. काय असावेत कारणे? कारणे भरपूर आहेत. का TET करावं लागतं याला कारणे भरपूर आहे. कारण ही TET फक्त महाराष्ट्रासाठी आहे का? पूर्ण देशामधील प्रत्येक राज्यातील प्रत्येक स्कूलला लागू आहे. का बरं आहे? त्यातलं एक कारण माझ्याकडे माहिती आहे किंवा एक कारण मी तुम्हाला दाखवतो. एकदा बघा, हा व्हिडिओ एकदा बघूनच घ्या आणि मग मला सांगा याचं योग्य कारण हे असू शकतं का.
11.
जी।
अभी 11 लिखिए आप। स्पेलिंग पढ़ते जाइएगा सर, एक बार दोहरा दीजिएगा स्पेलिंग को।
बच्चों से बोल करके।
स्पेलिंग एक बार बताइएगा सर.
AVENE.
हाँ, 11 ठीक है सर।
11।
19 बताइए सर। ये सही है। ये 19 है सर, एक बार स्पेलिंग बताइएगा इसका।
NINTHTHIN 19.
यहाँ सर 11 जो लिखा है उसको अंक में लिखिएगा, अंकों में, अंक में सर, शब्दों में नहीं, अंक में, अंक में सर। बच्चों को पढ़ाइए सर 11 का स्पेलिंग।
ये 11 है, AVAIVENE 11. 11 means 11.
आता विद्यार्थ्यांना हा व्हिडिओ तुम्ही पाहिला, नीट पाहिला व्हिडिओ. व्हिडिओमध्ये काय दाखवलं तुम्हाला? एक शिक्षक आहे आणि या शिक्षकाला छोट्या छोट्या गोष्टी सुद्धा येत नाही, स्पेलिंग मिस्टेक करते 11 मध्ये, 19 मध्ये लिहिता येत नाहीये. बरं, दिसताना शिक्षक दिसतोय हा इतका छान, पण लिहायला लावलं तर कसं लिहितोय, काय स्पेलिंग आहे आणि हा विद्यार्थ्यांना काय शिकवणार मग? मग असे शिक्षक खरंच काही ठिकाणी आहेत का? जर असे शिक्षक काही ठिकाणी असतील तर मात्र या शिक्षकांना या शिक्षण प्रणालीमधून बाहेर काढलं पाहिजे. काय विद्यार्थ्यांवरती प्रभाव पडणार आहे या विद्यार्थी शिक्षकांचा? हे शिक्षक विद्यार्थ्यांना काय शिकवणार आहे? चुकीच्या गोष्टी शिकवणार आहे. चुकीच्या एकतर न शिकवलेलं बरं, पण चुकीचं शिकवलेलं अज्ञान वाया जाईल विद्यार्थी. सो विद्यार्थी मित्रांनो, त्या विद्यार्थ्याचा शिक्षकावर, त्या विद्यार्थ्याचा शिक्षणावरती विश्वास उडून जाईल. असे शिक्षक नकोय. आणि असे शिक्षक 100मध्ये 5% तर 100% सापडतील आपला महाराष्ट्रामध्ये. मी महाराष्ट्रामधून बोलतोय, महाराष्ट्रामध्ये याची गुणवत्ता फार चांगली, खरं म्हणजे शिक्षक खूप चांगले आहेत आपल्याकडे, खूप मेहनत घेणार आहेत आपल्याकडे. पण 100मध्ये कदाचित आपल्याकडे 2% शिक्षक असे असू शकतात की ज्यांना ह्या गोष्टी, म्हणजे आपण म्हणूया की कदाचित बघा, मी आता जे बोलतोय ते तथ्याशिवाय बोलत नाही आहे म्हणून बोलतोय, कदाचित काही ठिकाणी 2% म्हणतो असे शिक्षक भरले गेलेले आहे की त्या ठिकाणी जागा ज्या कॅटेगरीला होती त्या कॅटेगरीचा विद्यार्थी शिक्षक मिळालाच नाही म्हणून त्या विद्यार्थ्याला, त्या शिक्षकाला कमी मार्क असताना भरला गेला असेल. कदाचित मी आरक्षणाविरोधात नाहीच आहे, पण मला जे म्हणायचं तुम्ही लक्षात घ्या मला काय म्हणायचं आहे. सो असंही असू शकतं. पण बघा, शिक्षण क्षेत्रामध्ये शिक्षक हा उच्च शिक्षितच असावा. RTE काय सांगतो? Right to education. विद्यार्थ्याला एज्युकेशनचा राईट आहे, अधिकार आहे की चांगल्या शिक्षकाकडून शिकलो पाहिजे, मी पात्र शिक्षकाकडून शिकलो पाहिजे, हा विद्यार्थ्याला अधिकार आहे. म्हणजे आपल्या शासनाने, आपल्या सरकारने, आपलं भारत सरकार म्हणतं की वयाच्या 14वी पर्यंत 8वीपर्यंत सर्वांना शिक्षण मोफत मिळालंच पाहिजे. मग 14 वर्षापर्यंत ॲटलिस्ट मुलाने 8वीपर्यंत शिकलंच पाहिजे. म्हणून तर हा अट्टा असा की TET compulsory करावा. पण हा व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हाला काय वाटतंय मला कमेंटमध्ये कळवा. आणि त्यानंतर मी तुम्हाला सांगतो की जर तुम्ही TET तयारी करत असाल तर इग्नाइट अकॅडमीच्या बॅचेस तुमच्यासाठी अवेलेबल आहे, नक्की जॉईन करा, तुमच्या मित्रांना सांगा आणि या व्हिडिओबद्दल काय वाटतंय कमेंटमध्ये मला नक्की कळवा. बघा, असे शिक्षक आपल्याला खरंच नकोय. तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये कळवा आणि आमच्या टीमला सुद्धा कॉल करून तुम्ही माहिती देऊ शकता किंवा ॲप डाउनलोड करून हवी ती बॅचेस परचेस करू शकता. कमेंटची वाट बघतो. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सगळ्या ग्रुपमध्ये शेअर करा आणि पुढचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन क्लिक करा. पुन्हा व्हिडिओ नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.